निपाणीसह तालुक्यात डेंग्यू, झिका संसर्ग व पूर परिस्थिती हाताळण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी योग्य ती खबरदारी घ्यावी, माजी मंत्री आमदार सौ शशिकला जोल्ले यांचं वक्तव्य. कर्नाटक राज्यात अनेक ठिकाणी डेंग्यू व झिका सदृश रुग्ण आढळले, त्यात काहींचा मृत्यू देखील झालाय. या पार्श्वभूमीवर निपाणी शहरात डेंग्यू, झिका संसर्ग आणि पूर पूरस्थिती हाताळण्यासाठी तालुका स्तरावरील विविध विभागांच्या संबंधित अधिकाऱ्यांची माजी मंत्री आणि निपाणी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी बैठक घेऊन आवश्यक ती खबरदारीच्या उपाययोजना करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. राज्यात डेंग्यू आणि झिका संसर्गाची लक्षणं मोठ्या प्रमाणावर आढळून येत आहेत. याला आळा घालण्यासाठी अधिकाऱ्यांनी आवश्यक ती खबरदारी घ्यावी. लहान मुलांच्याकडे बारकाईने निरीक्षण केलं पाहिजे. स्वच्छतेकडे अधिक लक्ष दिलं पाहिजे. संसर्ग रोखण्यासाठी जनजागृती मोहीम राबवण्याच्या सूचना संबंधित तालुका प्रशासनाला दिल्या. महाराष्ट्रातील राधानगरी व काळम्मावाडी धरणातून होणारा विसर्ग व मुसळधार पावसामुळे नद्या दुथडी भरून वाहत आहेत. नागरिकांना पुराचा सामना करावा लागू नये यासाठी अधिकाऱ्यांनी योग्य ती उपाययोजना करावी. संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना एकत्रितपणे कारवाई करण्याच्या सूचना दिल्यात. यावेळी निपाणी आमदार सौ शशिकला जोल्ले, तहसीलदार श्री मुजाफर बळेगार, तालुका पंचायतचे मुख्य कार्य अधिकारी कार्यकारी अधिकारी श्री रवी रविकुमार हुक्केरी, तालुका स्तरावरील सर्व विभागाचे अधिकारी उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.